हातकणंगले लोकसभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. तर आज आपण पाहूया कोण बाजी मारणार याचा रिपोर्ट घेऊन आलो आहे. शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने हे उमेदवार असून त्यांना धनंजय महाडिक, विनय कोरे, प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर, राजेंद्र पाटील यड्रावकर सोबतच भैया माने हे दिग्गज सहकारी सोबत असणार आहेत. दुसरीकडे एकला चलोची भूमिका घेतलेले माजी खासदार राजू शेट्टी यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यांच्यासोबत सावकार मादनाईक व शेतकरी जनता असणार आहे. तर अचानक ऐनवेळी तिकीट जाहीर झालेले शिवसेनेचे उमेदवार म्हणजेच ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनीही उमेदवारी अर्ज भरला आहे. माजी आमदार असलेले सरुडकर यांना राजूबाबा आवळे, सुजित मिणचेकर, राजीव आवळे, मानसिंगराव नाईक इचलकरंजीतून संपूर्ण महाविकास आघाडीचे सहकारी मदतीस असतील. सोबतच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून DC Patil यांनी आघाडी घेण्याचा प्रयत्न केला आहे. वंचित फॅक्टर कितपत त्यांना साथ देणार हे पाहण्याची वेळ जवळ आली आहे. सर्व उमेदवार जोरदार शक्तीप्रदर्शन, प्रचार यंत्रणा राबवण्यात व्यस्त झालेले आहेत. कोण बाजी मारणार, जनता कोणासोबत राहणार या सर्व गोष्टी 7 मेच्या मतदानावर अवलंबून असणार आहेत. कोरे सावकार सत्यजित पाटील सरुडकर यांना पराभूत करण्यासाठी आपली ताकद पणाला लावणार काय? आमदार आवाडे यांची कार्यकर्ते प्रामाणिकपणे मानेंना मदत करणार काय? जयंत पाटील, सतेज पाटील आबांना निवडून आणण्यासाठी काय जुमला करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच अन्य राजकीय घडामोडीसाठी आजच आमच्या आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.